बघा, याच्या अगोदर आपण नाम हा घटक शिकलेलो आहोत. नाम म्हणजे नाव हा घटक आपण शिकलेलो आहोत. आता त्याच्या पुढचा घटक सर्वनाम. आता सर्वनाम कशाला म्हणायचं? नामाबद्दल जो शब्द वापरला जातो त्याला सर्वनाम म्हणायचं. आणि एक वेळा काय होतं, तेच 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 नाव आपलं वापरावं लागतं आणि तेच तेच नाव जर आपण वापरलं तर ते ऐकायला, बोलायला, लिहायला व्यवस्थित वाटत नाही. म्हणून त्या नावाबद्दल जो शब्द पुन्हा पुन्हा वापरला जातो त्याला सर्वनाम असे म्हणतात. त्याचं पहिलं उदाहरण सांगतो एक. आता माझंच उदाहरण सांगतो. माझे नाव राजू आहे. आता पुढचं वाक्य ज्यावेळेस करायचे, राजू फिरायला गेला, राजू गावाला गेला, राजू जेवण करतो, असे पुन्हा पुन्हा आपण जर शब्द वापरले तर ते ऐकायला चांगलं वाटत नाही. त्यावेळेस तो गावाला गेला, तो म्हणजे कोण? राजू. त्याने जेवण केले, त्याने म्हणजे कुणी? राजूने. म्हणजे या राजू ऐवजी जे वेगवेगळे शब्द आपण वापरणार आहोत त्याला सर्वनाम असे म्हणतात. आता तुम्हाला मी सांगतो, नामाऐवजी कोणते शब्द असतात ते सर्वनाम म्हणून वापरले जातात. तर इथं बघा, मी, आम्ही, तो, ती, ते, जे, जो, जी, हा, ही, हे, मी, तू, तुम्ही, आपण, मला, त्यांनी, तुला, कोण, स्वतः, असे अनेक शब्द जे आहेत ते नामाबद्दल वापरले जातात. एक आपण एक उदाहरण घेऊया. विजय हुशार मुलगा आहे. हुशार मुलगा आहे हे वाक्य झालं. आता विजयबद्दल दुसरा शब्द आपलं वाक्य लिहायचे. समजा विजय गावाला गेला असं लिहायचे, तर याच्या खाली विजय गावाला गेलाय असं लिहिण्याऐवजी तो गावाला गेला याला म्हणायचं. ह्या विजयऐवजी कोणता शब्द वापरला आपण? तो. कोणता शब्द वापरला? तो. तो गावाला गेला. आता तो म्हणजे कोण? इकडे बघा, तो म्हणजे कोण? तर विजय. तो म्हणजे विजय. त्याच्याबद्दल पुढचं वाक्य असं असं होऊ शकतं, त्याने येताना खाऊ आणला.
त्याने येताना खाऊ आणला. हे पुढचं वाक्य झालं. म्हणजे बघा, विजय ऐवजी तो, त्याने असे वेगवेगळी सर्वनामं आलेली आहेत. म्हणजे ह्या नावाबद्दल ही वेगवेगळी सर्वनामं आलेली आहेत. म्हणून आपण एक लक्षात ठेवायचं, नामाबद्दल जो जो शब्द वापरला जातो त्याला सर्वनाम असे म्हणतात. हे आपण लक्षात ठेवायचं आहे. धन्यवाद.